नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत पुण्यश्लोक देवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विचार भारती व उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीने अहिल्या नगर शहरात सांस्कृतिक महोत्सवानिमित्त पारंपरिक मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे नमस्कार मी आहिल्याकरांना एक विनम्र असं आवाहन करतो की आपण एकतीस तारीख शुक्रवार सकाळी सात वाजल्यापासनं देवींचे एक भव्य अशी मिरवणुकीने सुरुवात होणार आहे ती मिरवणूक श्रीराम चौकापासून पाईपलाईन रोड तिथपासून निघून भिस्तबाग चौक मार्गे प्रोफेसर कॉलनीमध्ये थांबणार आहे तिथं चहा नाश्ता घेतल्यानंतर आपले न्युआर्ड्स कॉलेज चौथी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासनं परत ती मिरवणूक गावामधनं मुख्य शहर असं करत करत ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी समाप्त होणार आहे अशी भव्य अशी मिरवणूक या मिरवणुकीमध्ये सहा वेगवेगळे पथकं आदिवासी नृत्य असेल वेगवेगळ्या अशा प्रकारचे नृत्य सादर करत अशी अत्यंत चांगल्या प्रकारची आलेल्या देवींची ही मिरवणूक निघणार आहे आणि त्यानंतर दुपारी तीन नंतर आपली माऊली संकुल झोपडी कॅन्टीन येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत तीसुद्धा एक चांगली मेजवानी आहे आणि आपण या अहिल्यादेवींच्या नामकरण झाल्यावर आपण असा चांगला कार्यक्रम घेऊन यापुढे कसे अहिल्यादेवींचे चांगले कार्यक्रम घेता येईल व अहिल्यादेवींनी किती या आपल्या समाजासाठी योगदान दिलेलं आहे ते सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे विचार भारती आणि उत्कर्ष समिती मिळून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे तर आपल्याला नम्र विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये सर्व अहिल्याकर अहिल्यानगरच्या जनतेने सहभागी व्हावी नमस्कार मी बलभीम पठारे निमंत्रक पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस वर्ष पहिले अहिल्यानगर येथे अहमदनगरचं नाव अहिल्यानगर झाल्यानिमित्तानं आम्ही विचार भारतीच्या वतीने इथे एक सांस्कृतिक महोत्सव बनवत या सांस्कृतिक महोत्सवामध्ये सकाळी शोभायात्रा काढण्यात येणार आहे त्या शोभायात्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले लोककलावंत यांच्या विविध नृत्याचा सहभाग असणार आहे त्याच्यानंतर दुपारी तीन नंतर, नंतर सांस्कृतिक महोत्सव तसाच कंटिन्यू होऊन तो माऊली सभागृहामध्ये होणार आहे तर माऊली सभागृहामध्ये सुद्धा अगदी प्रतितेश गायक पवन नाईक आणि आपल्या नगरचं भूषण अंजलीताई गायकवाड यांचंही एक सुश्राव्य गायनाची मैफल होणार आहे तर यासाठी मी नगरकरांना विनंती करतो की कृपया हा या सर्व दिवसभर होणाऱ्या भरगतच कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं आपला अहिल्यानगरचा जो उत्सव आहे तो आपल्या सर्वांचा आहे तो सर्वांनी मिळून मिलू, सेलिब्रेट करावा नमस्कार